नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भूगोलचे प्रश्न बघणार आहोत जे प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वाचे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये काय काय बघूया तर एकदा बघून घ्या. दख्खनवरील पठारे, दख्खन पठारावरील डोंगररांगा असणारे, पुन्हा महाराष्ट्रातील महत्त्वाचे किल्ले जे प्रत्येक एक्झामसाठी विचारण्यात येते. बघा, महाराष्ट्रातील खाड्या, खाड्या तर येतात खूप जास्त प्रमाणात, आंतरराष्ट्रीय प्रकल्प, पुन्हा नदी आहे, तीर्थक्षेत्र असणारे जिल्हा, महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे देखील असणारे. बघा याच व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील भुईकोट किल्ला असेल, महाराष्ट्रातील फळे व उत्पादित जिल्हे असेल. बघा, पुन्हा फळे उत्पादन करणारी गावे आणि शहरे असतील. हां, पुन्हा महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंगे असेल, हवाई वाहतूक देखील असेल आणि कागद गिरणी असेल. या व्हिडिओमध्ये सर्व काही कवर होईल, तुमचा खूप काही कवर होईल, तर शेवटपर्यंत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला काही हरकत नाही आहे, कारण की खूप महत्त्वाचं यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर एक आहे दख्खनवरील पठारे. एक नंबर पठारचे नाव आहे अहमदनगरचे पठार. जिल्हा कोणता तर अहमदनगरच आहे. नंबर दोन आहे सासवड पठार. कोणता जिल्हा तर पुणे जिल्ह्यामध्ये सासवड पठार. तीन नंबर आहे औंध पठार. औंध पठार आहे बघा सातारा जिल्ह्यामध्ये. चार नंबरचा आहे पाचगणी पठार, हे सातारा जिल्ह्यातच आहे, त्यालाच टेबल लँड पठार देखील म्हणतात. पाच चार नंबरचा जे प्रश्न आहे खूप I am P, कारण की खूप एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे बघा, खूप जास्त. पाच नंबरचा प्रश्न आहे खानापूर पठार, सांगली जिल्ह्यात आहे बघा खानापूर. सहा नंबरचा आहे मालेगाव पठार, नाशिक जिल्ह्यात आहे. सात नंबरचं काय तर तोरणमाळ पठार आहे नंदुरबार जिल्ह्यात. आठ नंबरचा आहे बुलढाणा पठार, बुलढाणा जिल्ह्यातच आहे बघा. चला मग बघूया प्रश्न कसे तयार होतात. सासवड पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात. औंध पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. पाचगणी पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. पाचगणी पठार यालाच दुसरे कोणते नाव आहे तर टेबल लँड पठार. तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. असे प्रश्न येतात बघा, असे प्रश्न तयार होतात. चला, बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यामध्येच आहे आणि अहमदनगरचे बघा अहमदनगरमध्येच आहे, त्यामुळे हे दोघांचे मी प्रश्न तयार करून सांगितले नाही. चला पुढं, दख्खन पठारावरील डोंगररांगा आता बघू, टेकड्या देखील म्हणू शकता.
आणि जिल्हा दिले आहे. नंबर एक आहे गाळणा डोंगर, धुळे जिल्ह्यात आहे. नंबर दोन आहे अजिंठा डोंगर, औरंगाबाद जिल्ह्यात आहे. नंबर तीन वेरूळ डोंगर, औरंगाबाद जिल्ह्यातच आहे. नंबर चार आहे हिंगोली डोंगर, हिंगोलीमध्येच आहे बघा. पाच नंबरचा आहे मुदखेड डोंगर, नांदेड जिल्ह्यात आहे. सहा नंबरचा आहे गरमपूर डोंगर, नागपूर जिल्ह्यात आहे. सात नंबरचा आहे दरकेसर टेकड्या. सात नंबरचा खूप महत्त्वाचा आहे. एम पी एस सी असो किंवा दुसरी कोणतीही एक्झाम असो, खूप फेवरेट क्वेश्चन आहे त्याचा सात नंबरचा, भंडारा जिल्ह्यात आहे दरकेसर टेकड्या. आणि आठ नंबरचा देखील खूप फेवरेट क्वेश्चन आहे बघा एक्झामिनरचा. आठ नंबरचा चिरोली डोंगर, गडचिरोलीमध्ये बघा. नऊ नंबरचा आहे भामरागड, गडचिरोलीमध्येच आहे. आणि सुरजागड हे देखील गडचिरोलीमध्ये. आता यामध्ये पाच प्रश्न तयार करून दाखवते की गाळणा डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? धुळे जिल्ह्यात आहे. हिंगोली डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? हिंगोली जिल्ह्यातच बघा. आता गरमपूर डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर जिल्ह्यामध्ये. भामरागड डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली जिल्ह्यात. सुरजागड डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. आता हे भामरागड, सुरजागड यामध्ये शेवटी गडगड दिलेला आहे आणि हे गडचिरोलीच्या सुरुवातीस गडगड दिलेलं आहे. यावरून देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता की भामरागड गडचिरोली आणि सुरजागड गडचिरोली. चला आता पुढं महाराष्ट्रातील महत्त्वाचे किल्ले, किल्लेवरती देखील प्रश्न विचारतो बघा, आता खूप महत्त्वाचं आहे. चला महाराष्ट्रातील महत्त्वाचे किल्ले आता बघू. एक नंबरचा आहे बघा ब्रह्मगिरी, नाशिक जिल्ह्यात आहे बघा किल्ला. नंबर दोन आहे साल्हेर मुल्हेर, नाशिक जिल्ह्यात आहे. साल्हेरवरती खूप वेळेस आलेला आहे. तीन नंबरचा देखील आलेला आहे अंकाई टंकाई, नाशिक जिल्ह्यात आहे. चार नंबरचा आहे हरिश्चंद्रगड, अहमदनगरमध्ये बघा. पाच नंबरचा काय तर रतनगड, हे देखील अहमदनगर जिल्ह्यातच आहे. सहा नंबरचा रायगड, रायगड जिल्ह्यातच आहे. सात नंबरचा आहे कर्नाळा, कर्नाळावरती देखील आलेला आहे बरं प्रश्न, रायगड जिल्ह्यात आहे. आठ नंबरचा आहे सरसगड, रायगड जिल्ह्यात आहे. नऊ नंबरचा लिंगाणा, हे देखील रायगड जिल्ह्यात आहे. दहा नंबरचा प्रश्न आहे सिंहगड, त्यालाच कोंडाणा पण म्हणतो आपण, तर पुणे जिल्ह्यात आहे बघा. अकरा नंबरचा आहे पुरंदर, पुणे जिल्ह्यात आहे. बारा नंबरचा आहे शिवनेरी, हे देखील पुणे जिल्ह्यात आहे. आणि तेरा नंबरचा आहे लोहगड, हे देखील पुणे जिल्ह्यातच आहे. व्हिडिओ व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रामैत्रिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण की दादा हो माझी देखील मेहनत लागलेली आहे. प्रश्न कसे निर्माण होईल? साल्हेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यात आहे. कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यात आहे. पुरंदर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात आहे. लिंगाणा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यात आहे. असा ब्रह्मगिरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यात आहे. चला आता पुढे घेऊ. खाड्यावरती खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, येऊ शकतो. महाराष्ट्रातील खाड्या नंबर एक आहे धर्मतर, रायगड जिल्ह्यात आहे. नंबर दोन आहे राजापुरी, रायगड जिल्ह्यात असे बघा. नंबर तीन आहे रोहा, हे देखील रायगड जिल्ह्यात आहे. चार नंबरचा आहे पनवेल, हे रायगड जिल्ह्यात आहे. पाच नंबरचा आहे वसई, ठाणे जिल्ह्यात. सहा नंबरचा आहे दाभोळ, रत्नागिरी जिल्ह्यात. सात नंबरचा वैतापूर, रत्नागिरी जिल्ह्यात आहे बघा. आणि आठ नंबरचा आहे माहीम, मुंबईमध्ये आहे. प्रश्न कसा तयार होईल की धरमतर खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. राजापुरी खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यात आहे. रोहा खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. पनवेल खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? हे देखील रायगडमध्ये. वसईची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यात आहे. दाभोळ खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरीमध्ये. अशा प्रकारे जे काय प्रश्न येतात बघा. आता आंतरराज्यीय प्रकल्प आपण बघणार आहोत. नंबर एक आहे दूधगंगा प्रकल्प, नंबर दोनला असेल पेंच प्रकल्प, तीनला कोणता तर लोअर पैनगंगा प्रकल्प आहे बघा. चार नंबरला आहे कालीसरार प्रकल्प, पाचला आहे पाच नंबरला आहे इचमपल्ली प्रकल्प, सहा नंबरला आहे तिलारी प्रकल्प, सात नंबरला आहे बावनथडी प्रकल्प आणि शेवटचं आठ नंबरला आहे लेंडी प्रकल्प. आता नंबर एकचं बघूया, दूधगंगा प्रकल्प कर्नाटक व महाराष्ट्र. नंबर दोनला आहे पेंच प्रकल्प मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. शेवटी सर्वांच्या शेवटी महाराष्ट्र आहे. तीन नंबरचा आहे लोअर पेनगंगा प्रकल्प आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र. चार नंबरचा आहे कालीसरार प्रकल्प मध्य प्रदेश व महाराष्ट्र. पाच नंबरचा आहे इचमपल्ली प्रकल्प आंध्र प्रदेश व महाराष्ट्र बघा. सहा नंबरचा तिलारी प्रकल्प गोवा व महाराष्ट्र. सात नंबरचा आहे बावनथडी प्रकल्प मध्य प्रदेश व महाराष्ट्र. जास्त तर मध्य प्रदेश, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश हे तीनच राज्य दिसते.
आठ नंबरचा आणि शेवटचा आहे लेंडी प्रकल्प, आंध्र प्रदेश व मा महाराष्ट्र आपला. आता नदी आहे, तीर्थक्षेत्र आणि जिल्हा. कुंडलिका नदी तीर्थक्षेत्र जालना शहर आहे आणि जिल्हा पण जालनाच आहे. एक्केचाळीस नंबरचा नदी वर्धा, बल्लारपूर शहर आणि जिल्हा आहे चंद्रपूर. बेचाळीस नंबरचा आहे कन्हान, कामठी बघा शहर, जिल्हा आहे नागपूर. त्रेचाळीस नंबरचा आहे गिरणा, शहर कोणता तर भडगाव, जिल्हा जळगाव. हे I am P बघा. महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे, एक नंबरला आहे जळगाव ठिकाण आणि झऱ्याचं नाव आहे अडावद. नंबर दोन आहे जळगाव जिल्हा आणि झऱ्याचं नाव आहे उनपदेव. तीन नंबरला आहे जळगाव, झऱ्याचं नाव काय चांगदेव. चार नंबरला ठाणे, झऱ्याचं नाव काय तर अंकलोली. पाच नंबरला ठाणेचे बघा, झऱ्याचं नाव आहे सतीवली. सहा नंबरला ठाणे जिल्हा, झऱ्याचं नाव जोगेश्वरी. सात नंबरला ठाणे जिल्हा आणि वज्रेश्वरी झऱ्याचं नाव. आठ नंबरला रायगड जिल्ह्यामध्ये बघा साव झरा. आणि नऊ नंबरचा सर्वात शेवटचा आहे अमरावती. अमरावतीमध्ये बघा सालबर्डी नावाचा झरा. प्रश्न कसा तयार होईल की अडावद गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये. जोगेश्वरी गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. एक गोष्ट लक्षात आली की जळगाव आणि ठाणेमध्ये जास्त गरम पाण्याचे झरे. महाराष्ट्रातील भुईकोट किल्ले, नंबर एक आहे वसई, ठाणे जिल्ह्यात आहे बघा. नंबर दोन आहे भुईकोट अहमदनगर. तीन किल्ल्याची नावे आणि स्थळ ठिकाणे बघा. नंबर तीन आहे रांगणा, कोल्हापूर जिल्ह्यात आहे. चार नंबरचं मिरज, सांगली जिल्ह्यात आहे बघा. पाच नंबरचा अर्नाळा, अर्नाळावरती प्रश्न आलेला आहे, ठाणे जिल्ह्यात आहे. सहा नंबरचा आहे उदगीरचा किल्ला, उस्मानाबाद जिल्ह्यात आहे बघा. अहमदनगर आणि उस्मानाबाद यांचे नवीन नाव काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता प्रश्न कसा तयार होईल, भुईकोट किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यात आहे. रांगणा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. आणि अर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. मिरज किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली. चला पुढे घेऊया. महाराष्ट्रातील फळे व उत्पादित जिल्हे, हे I am P खूप. नंबर एक आहे केळी, ठाणे आणि जळगावमध्ये मोठ्या प्रमाणात हे बघा उत्पादित होते. नंबर दोन आहे संत्री आणि मोसंबी, नागपूर व अमरावती. तीन नंबर सीताफळ औरंगाबाद व पुणे. चार नंबर डाळिंब अहमदनगर व पुणे. पाच नंबरचा आहे द्राक्षे नाशिक, सांगली, पुणे आणि अहमदनगर बघा. सहा नंबरचा आहे आंबे हापूस रत्नागिरी व सिंधुदुर्ग. सात नंबरचा आहे कागदी निंबू पुणे व अहमदनगर बघा. आठ नंबरचा काजू रत्नागिरी व सिंधुदुर्ग. नऊ नंबरचं काय तर नारळ ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग बघा नारळ. दहा नंबरचा आहे फणस, ठाणे जिल्ह्यामध्ये फणस जास्त प्रमाणात घेतला जातो. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हे उत्पादक जिल्हे बघा. आणि फळाचे नाव इकडे, फळे उत्पादन करणारी गावे आणि शहरे आता बघू. नंबर एक आहे हापूस आंबा, रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये मोठ्या प्रमाणात घेतला जातो. नंबर दोन आहे चिक्कू, तर घोळवट व डहाणूमध्ये मोठ्या प्रमाणात घेतला जातो. तीन नंबरला आहे बोरी, बोरी बघा मेहरून अहमदनगरमध्ये घेतले जाते. चार नंबरला आहे सीताफळे, दौलताबादमध्ये मोठ्या प्रमाणात घेतली जाते. पाच नंबरला आहे मोसमी, श्रीरामपूरमध्ये बघा. सहा नंबरला आहे अंजीर, राजेवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात घेतली जाते. सात नंबरला आहे केळी, वसईमध्ये मोठ्या प्रमाणात घेतली जाते. आठ नंबरला आहे काजू, मालवण रायगड जिल्ह्यामध्ये बघा. नऊ नंबरला आहे संत्री, नागपूर जिल्ह्यात आहे. दहा नंबरचा आहे द्राक्षे, नाशिक जिल्ह्यात. अकरा नंबरचा आहे कलिंगड, अलिबाग जिल्ह्यात. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहतात तिथे काय प्रसिद्ध आहे आणि कोणत्या कोणतं फळ आहे जे मोठ्या प्रमाणात तिथे घेतलं जातं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघूया महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंगे किती आहे? पाच आहे महाराष्ट्रामध्ये ज्योतिर्लिंगे. नंबर एक आहे परळी वैजनाथ, कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड जिल्ह्यात. दोन नंबरचा आहे औंढा नागनाथ, हिंगोली जिल्ह्यात आहे बघा. तीन नंबरचा आहे भीमाशंकर, पुणे जिल्ह्यात आहे बघा. चार नंबरचा त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात. आणि पाच नंबरचा आहे घृष्णेश्वर, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. प्रश्न कसा तयार होतो? औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? हिंगोली जिल्ह्यात. भीमाशंकर ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यात. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद. एक नंबरचा खूप I am P आहे, कारण की खूप एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. परळी वैजनाथ कोणत्या जिल्ह्यात आहे ज्योतिर्लिंग ती? तर बीड जिल्ह्यात. चला पुढे घेऊया. हवाई वाहतूक. हवाई वाहतूकनं जायचं काही काम पडलं नाही आजपर्यंत आयुष्यात. बघूया विमानतळाची नाव आहे आणि शहर आहे बघा. नंबर एक आहे सांताक्रूज, कोणत्या शहरात आहे? मुंबई शहरात आहे. नंबर दोन आहे सहारा, मुंबई शहरात आहे. मुंबईमध्ये दोन आहे समजून घ्या मग, सांताक्रूज एक आहे आणि सहारा, हे दोन मुंबईमध्ये आहे. तीन नंबरचा आहे सोनेगाव, नागपूर जिल्ह्यात आहे बघा. चार नंबरचा आहे चिकलठाणा, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये चिकलठाणा. पाच नंबरचा आहे लोहगाव, हे पुणे जिल्ह्यात आहे बघा लोहगाव. कागद गिरण्या शेवटचं इत हे लास्ट आहे. कागद गिरण्याचे ठिकाण आणि जिल्हा. एक नंबरचं आहे बल्लारपूरवर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. बल्लारपूर कागद गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. प्रश्न पण सांगत चालते. नंबर दोन आहे देसाईगंज कागद गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोलीमध्ये. तीन नंबरला आहे एक्सप्रेस मिल कागद गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर जिल्ह्यात. नंबर चारला काय? मुंढवा कापड गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे बघा. पाच नंबरचं काय? एरंडोल कापड गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यात आहे बघा. सहा नंबरचा आहे पिंपरी चिंचवड कापड गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात आहे बघा. सात नंबरचा आहे इगतपुरी निलगिरीपासून बघा बनते ते कापड गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि सर्वात शेवटचं म्हणजे ह्या व्हिडिओचा अंतिम आठ नंबरचा आहे खोपोली कापड गिरणी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यामध्ये. व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा हा व्हिडिओ बघत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि एक शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्यामुळं आज माझे एक हजार सबस्क्रायबर झाले. धन्यवाद. Good night, bye.